देवपूरमध्ये भाजीपाला विक्रेत्यांवर वाहतूक पोलिसांची कारवाई. जीएस नाईन मराठीसाठी कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. नमस्कार, आपण पाहत आहात जीएस नाईन मराठी. धुळे शहरातील देवपूर परिसरात आज सकाळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली, जेव्हा वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्याच्या कारणावरून वाहतूक शाखा आणि महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं भाजीपाला विक्रेत्यांवर कारवाई केली. या कारवाई दरम्यान मारहाणीची तक्रार करण्यात आली असून काही काळासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अधिक माहितीसाठी पाहूया आमचा हा विशेष रिपोर्ट. देवपूरमधील आग्रा रोडवर भाजीपाला विक्रेत्यांनी रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण केलं होतं. वाहतुकीला अडथळा होत असल्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका व वाहतूक शाखेनं संयुक्त कारवाई केली. कारवाई दरम्यान एका विक्रेत्याला मारहाण झाल्याची तक्रार, मात्र पोलिसांनी व्हिडिओ शूटिंगच्या आधारे घटना नाकारली. व्यापाऱ्यांनी देवपूर चौकात रस्त्यावर बसून काही काळ रास्ता रोको केला. आम्हाला पाण्यानं भरलेल्या जागेवर व्यवसाय करता येत नाही अशी व्यापाऱ्यांची व्यथा. आम्हाला रस्त्याच्या कडेला व्यवसाय करू द्या अशी मागणी आमदार अनुप अग्रवाल यांच्या पुढाकारानं जागा उपलब्ध नवरंग पाण्याच्या टाकीच्या प्रांगणात देण्यात आली होती, पण पावसामुळे तिथं गुडघाभर पाणी साचत असल्यानं व्यापाऱ्यांचा नकार. कारवाई कायद्याप्रमाणे झाली असून कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही, याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. वाहतूक शाखा पोलिसांनी तात्पुरते बॅरिकेड्स लावून व्यावसायिकांना पुढे न येण्याच्या सूचना दिल्या. नवीन जागेची योग्य व्यवस्था न झाल्यावर तणावपूर्ण कायम राहण्याची स्थिती शक्यता आहे. सध्या तरी परिस्थिती नियंत्रणात आहे, पण देवपूरमधील भाजीपाला विक्रेत्यांच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघेपर्यंत अशा घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिक माहितीसाठी जोडलेले रहा जीएस नाईन मराठीवर. भाजीपाला फेरीवाल्यांचे त्वरित पुनर्वसन करावे, शिवसेना उबाठाचे महापालिकेला निवेदन. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे शहरातील फेरीवाले, भाजी विक्रेते आणि लहान व्यावसायिकांवर अतिक्रमणाच्या नावाखाली अन्याय होतोय आणि याविरोधात शिवसेना उबाठा गट मैदानात उतरली आहे. पाचकंदील परिसरासह शहरातील विविध भागातील अतिक्रमण हटवण्याचा महापालिकेच्या कारवाईला पाठिंबा दर्शवत फेरीवाल्यांचं पुनर्वसन त्वरित करण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. शिवसेनेच्या शिष्टमंडळानं महापालिका प्रशासनाला दिलेल्या निवेदनात स्पष्टपणे नमूद केलंय की फेरीवाल्यांना पर्यायी जागा दिल्याशिवाय कुठलीही कारवाई अन्यायकारक ठरेल. रस्त्यावरील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी हॉकर्स व नो हॉकर्स झोन निश्चित करावे, पण त्याचबरोबर फेरीवाल्यांचे शंभर टक्के पुनर्वसन करणंही आवश्यक आहे. फेरीवाल्यांच्या व्यवसायावर गदा आल्यामुळं अनेकांना आर्थिक फटका बसत असून चार दिवसात अनेक लहान व्यावसायिकांचं हजारो रुपयांचं नुकसान झालंय, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. शहरातील सत्तर टक्के फेरीवाले हिंदू असून तीस टक्के मुस्लिम आहेत.
धुळे शहरामध्ये हॉकरचा आणि फेरीवाल्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना भेटलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली आहे की संपूर्ण धुळे शहरातील हॉकर्स आणि फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी सर्वपक्षीय प्रतिनिधींची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात यावी, ज्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये सर्व जे हॉकर्स आणि फेरीवाले वेगवेगळ्या ठिकाणी बसतात त्यांचे देखील प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवण्यात यावे.
अतिक्रमणाच्या नावाखाली विशेषतः हिंदू फेरीवाल्यांवर अन्याय होतोय, जो शिवसेना सहन करणार नाही. या ज्वलंत प्रश्नावर तातडीनं तोडगा काढण्यासाठी पोलीस विभाग, महानगरपालिका, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आणि फेरीवाला संघटनांनी एकत्र बैठक घेण्यात यावी अशी मागणी केली आहे. हे निवेदन जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भगवान करनकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, संदीप सूर्यवंशी, धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाणे, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, सुनील पाटील, अण्णा फुलपगारे, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, अजय चौधरी, संदीप चौधरी, निलेश कांजरेकर, सागर निकम, अनिल शिरसाट, विष्णू जावडेकर
या बैठकीला धुळे महानगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन यांची एकत्रितरित्या बैठक करून या ठिकाणी नव्याने या संदर्भामध्ये सगळ्या कमिट्या त्या ठिकाणी गठीत कराव्यात आणि त्या कमिट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नव्याने हॉकर झोन निर्माण करावेत.
यांसह पदाधिकारी होते. शिवसेनेच्या या भूमिकेमुळे फेरीवाल्यांच्या प्रश्नांकडे प्रशासन गांभीर्यानं पाहेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पूर्वीचे जे हॉकर झोन निर्माण केलेले आहेत त्या ठिकाणी फेरीवाल्यांना असंख्य अडचणी येत आहेत. त्यामुळे यापूर्वी धुळे शहरामध्ये हॉकरचा आणि फेरीवाल्यांचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही आयुक्त मॅडम यांना भेटलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही अशी मागणी केलेली की संपूर्ण धुळे शहरातील हॉकर्स आणि फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी सर्वपक्षीय प्रतिनिधींची एक बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात यावी, ज्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये सर्व जे हॉकर्स आणि फेरीवाले वेगवेगळ्या ठिकाणी बसतात त्यांचे देखील प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवण्यात यावे. या बैठकीला धुळे महानगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासन यांची एकत्रितरित्या बैठक करून या ठिकाणी नव्याने या संदर्भामध्ये सगळ्या कमिट्या त्या ठिकाणी गठीत कराव्यात आणि त्या कमिट्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नव्याने हॉकर झोन निर्माण करावेत. पूर्वीचे जे हॉकर झोन निर्माण केलेले आहेत त्या ठिकाणी फेरीवाल्यांना असंख्य अडचणी येत आहेत. त्यामुळे यापूर्वी महानगरपालिकेने राबवलेल्या योजना त्या ठिकाणी फेल गेलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी आम्ही महानगरपालिका आयुक्तांना विनंती केलेली आहे की आपण हा प्रश्न लवकरात लवकर या ठिकाणी मार्गी लावा.
मराठा उद्योजक कक्षाच्या बैठकीत नऊ उद्योजकतेला चालना. रंजन ठाकरे. शिवरायांची उद्योगनीती ही काळाची गरज. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. आजच्या युगात नऊ उद्योजकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीतून शिकत त्यांची उद्योगनीती आत्मसात करणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन म्हाडाचे सभापती रंजन ठाकरे यांनी केले. नाशिक जिल्हा मराठा सेवा संघाच्या मराठा उद्योजक विकास व मार्गदर्शन संस्थेच्या वतीनं Rajshri Shahu Maharaj polytechnic college, Gangapur road इथं ही उद्योजकांची बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पूजनानं झाली. जिजाऊ वंदनेनं कार्यक्रमाला सुरुवात झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य इंजिनियर प्रशांत पाटील होते. प्रमुख उपस्थितींमध्ये प्राचार्य ज्ञानोबा ढगे, ज्ञानवर्षा फाउंडेशनच्या वर्षा ढगे, जिल्हा अध्यक्ष उल्हास बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, डॉक्टर संदीप बोरसे, माधव मुदाळे, रामनाथ जगताप यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
बैठकीत कौशल्य विकासावर आधारित उद्योजकतेचा पाया घालण्यावर भर देण्यात आला. जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. रंजन ठाकरे यांनी पिकाच्या उत्पादनाधिष्ठित अर्थव्यवस्थेपासून ते आर्थिक स्वावलंबनापर्यंत शिवकालीन उदाहरणांची जोड देत मराठा समाजातील तरुणांनी नवउद्योजकतेकडे वळावं असं आवाहन यावेळी केले. कार्यक्रमात कोमल मसाले कंपनीच्या संचालिका योगिता सोनवणे यांनी मसाल्याच्या गुणवत्तेपासून आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणीपर्यंत अनेक मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. यशस्वी उद्योग उभारणीबद्दल योगिता व सुधीर सोनवणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कालिका देवी संस्थानच्या संचालक भरत पाटील यांचा देखील सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला.
तो महसूल देणार कोण? तर त्यावेळेला व्यापारी थोडे होते आणि शेतकऱ्याकडून महसूल मिळायचा, म्हणजे शेतसारा मिळायचा. आता तो मिळण्याची पद्धत जी होती ती त्या काळाला मुघलांची जी पद्धत होती ती सरसकट होती की सगळ्यांनी एवढा महसूल दिला पाहिजे. पण शिवाजी महाराजांनीच्या लक्षात आलं, कारण ते जन्मतः त्यांना ते ज्ञान होतं, जिजाऊ मातांनी त्यांना सगळं शिकवलेलं होतं की प्रत्येक माणसाचं उत्पन्न वेगवेगळ्या भागातलं वेगवेगळं आहे आणि जिरायत जमीन, बागायत जमीन, उत्पन्न येणारं पीक यानुसार त्याचं उत्पन्न ठरतं, त्यानुसार शेतसारा मिळाला पाहिजे. आणि मग ते करण्यासाठी त्या काळी शिवाजी महाराजांनी जमीन मोजायला घेतली. म्हणजे आता आपण जो सातबारा म्हणतोय ना, तर कोणती जमीन कोणाची आणि किती आणि ती काय कॅटेगरीची, हे त्यावेळेला शिवाजी महाराजांचे अण्णाजी नाही त्यांनी नाही काय नाही आपण ती पद्धत.